सरकारी क्वार्टरचे किचन ना जरा छोटे असतात आणि खूप असे घाण पण असतात, खराब झालेले असतात आणि त्याचे क्लिनिंग करणं ना खूप जास्त असं म्हणजे मेहनतीचं काम असतं. तर हे बघा, हा जो एक्झॉस्ट फॅन आहे ना हा खूप असा खराब झालेला आहे. आम्ही जेव्हा इथं शिफ्ट झालो होतो ना तेव्हा पूर्ण रूमला कलर वगैरे करून हा फॅन वगैरे क्लीन करून मग शिफ्ट झालो होतो. मग त्यानंतर ना नुसतं पुसून घेत होतो, मग त्यामुळे तो जास्तच खराब झाला. आणि आता सध्या ना चार ते सहा महिन्यापासून करंट येत होतं म्हणून त्याला काही घासणं झालंच नाही. मग आता जरा पाऊस बंद झालेला आहे, करंट पण कमी झालं होतं म्हणून तो मी यांच्याकडनं आता स्वच्छ करून घेतला, कारण माझ्याकडनं तर होणार नव्हता. तर त्याला ना पहिले टर्पेंट ऑइल लावून घेतलं त्यांनी, म्हणजे ते नरम होईल. आणि त्यानंतर एक सोल्युशन बनवून घासून घेतलेला होता. तर तो कसा केला मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर फौजी जोपर्यंत तो फॅन क्लीन करतायत तोपर्यंत मी खालचा जो काही पसारा आहे तो आवरून घेते, बरण्या खाली करून घेते, कारण या थोड्याफार ज्या बरण्या आहेत ना त्या देखील मला घासून घ्यायच्या आहेत. तशा तर मोठ्या मोठ्या बरण्या होत्या तर त्या मी बाहेर घासूनच घेतल्यात एक एक दोन दोन करत करत. आता फक्त छोट्या छोट्या बरण्या घासायच्या राहिल्या आहेत. आणि आमच्या सरकारी क्वार्टरमध्ये ना जास्त भांडी नसतात आणि स्टीलची तर खूपच कमी असतात. या अशा बरण्या वगैरे वापरून म्हणजे यूज अँड थ्रोसारख्या आम्ही वापरून फेकून देत असतो, कारण जास्त इथं भांडे घेतले मग ते घेऊन जायला खूप जास्त जड पडतं आणि खूप महागही पडतं. त्यामुळे मी आम्ही काही इथं जास्त भांडे वाढवलेले नाही आहेत. तर हे बघा, फौजींचं काम इथं चालू आहे. मी त्यांना ते सोल्युशन बनवून दिलं आणि ते आता घासतायत. पहिले टर्पेंटाईन लावून ठेवलेलं होतं, त्याच्याने काही व्यवस्थित निघालं नाही, तर जेवढं निघालं तेवढं त्याच्याने काढलं आणि त्यानंतर मग हे लावतायत. तर ते कसं बनवायचं मी प पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. ते भरपूर आपण कामांमध्ये यूज करू शकतो. त्यानंतर हे बघा, किचनमध्ये हळूहळू पाणी चालूच होतं म्हणून मी टबमध्ये पाणी लावून दिलेलं आहे, कारण इथंच बसून मी या सगळ्या बरण्या घासून घेणार आहे. तर हे बघा, पूर्ण किचन मी आता खाली करून घेतलेलं आहे आणि यांचा फॅन जसा पण क्लीन होईल ना त्यानंतर लगेचच मी खाली बसून सगळ्या बरण्या घासून घेणार. आणि आज संडे होता ना त्यामुळे हळूहळू करत करत मला पूर्ण दिवस गेलेला आहे या किचनच्या क्लिनिंगमध्ये. तर हे बघा, इथं फॅन छान असा क्लीन झालेला आहे. माझ्याकडनं तर एवढा क्लीन होणं म्हणजे अशक्य होतं, मी एवढा केलाच नसता, मी फक्त नेहमी पुसून घेत होती, पण ह्यावेळेस यांनी खूप छान असा क्लीन करून दिला. आता जो नवीन ह्या क्वार्टरमध्ये येईल ना त्यांना एवढं जास्त खराब झालेला मिळणार नाही. आमच्या पहिले जे राहत होते ना त्यांनी मला वाटतं कधी क्लीन केलेलाच नव्हता, त्यामुळे तो जरा जास्तच खराब झाला होता. आणि त्यानंतर हे बघा, इथं बेसिंगमध्ये इतकी घाण झाली होती ना, तर मी पहिले बेसिंग क्लीन करून घेणार. आणि हे बघा, हे मी तांबे पितळाचे जे काही थोडेफार भांडी होती ना, दिवे वगैरे, ते पण घासून बाहेर ठेवलं. आणि त्यानंतर आता इथं लागली मी छोट्या छोट्या या बरण्या घासायला. तर मी ना म्हणजे जेव्हा बाहेर पाईप लावून कपडे वगैरे धुत होती ना तेव्हा मोठ्या मोठ्या बरण्या घासून घेतलेल्या होत्या, त्यामुळे आता एवढ्या जास्त नाही, त्यामुळे मग मी इथंच बसून घासून घेते. आणि एक दुसरं मेन कारण म्हणजे इथं किचनमध्ये हळूहळू पाणी चालू असतं, तर इथंच पाईप लावून घासून घेते. मी मागच्या वर्षी पण असंच केलं होतं.
तर हे बघा, स्वच्छ धुवून मी ह्या नंतर मग साईडला टबमध्ये भरून ठेवेन. आणि किचन ना खूप छोटं आहे, इथं एक जण जर आलं ना किचनमध्ये तर दुसऱ्याला एंट्री नसते. आणि बाकीचं म्हणून मग मी थोडं थोडं पूर्ण दिवसभर हे काम केलेलं आहे. असं नाही की एकदाच करून, कारण मध्ये स्वयंपाक वगैरे असतो, मुलं येत जात राहतात, त्यामुळे मग हळूहळू केलं. आणि आज ना पूर्ण दिवस या किचनमध्येच गेला. आज संडे होता म्हणून आम्ही काही कुठे बाहेर वगैरे पण गेलो नाही, पण पुढच्या संडेपर्यंत दिवाळी सुरू होणार होती, म्हणून मग ह्या संडेला म्हटलं किचन क्लीन झालंच पाहिजे, कारण इतर रूम मी नवरात्रमध्ये आणि गणपतींमध्ये केलेलं होतं, किचन पूर्णपणे डीप क्लीन झालं नव्हतं, वरवरच क्लीन केलेलं होतं, त्यामुळे आता जरुरीच होतं हे क्लीन करणं. तर आता अगदी म्हणजे हळू पाणी चालू आहे, तर त्यामुळे वेळ पण लागतो. पाणी जर जास्त राहिलं ना भराभर कामं होतात. आणि आज ना मी मुद्दामूनच असे म्हणजे जुनं टी शर्ट वगैरे घालून घेतलं, कारण कसं आहे ना, आपण असं क्लिनिंगचं काम वगैरे काढतो ना, खूप जास्त कपडे खराब होतात आणि ते नंतर मग आपल्याला घालू वाटत नाही. मी मेहंदी लावायचं असो किंवा जास्त असं क्लिनिंगचं काम असतो ना, तेव्हा मी असं खराब टी शर्ट घालून घेते, म्हणजे ते आपले कपडे खराब जरी झाले तरी आपल्याला ते फेकता येतात. तर इथं आता बरण्या वगैरे घासून झाल्या आहेत, थोड्या जरी होत्या तरी भरपूर मला वेळ लागून गेला होता. तर हे बघा, त्यानंतर मी सिंक वगैरे पण क्लीन करून घेतलं, कारण ते फॅन जेव्हा क्लीन करत होते ना तेव्हा भरपूर असं खराब झालं होतं, त्यामुळे हे व्यवस्थित स्वच्छ घासून घेतलं, नळ वगैरे पण घासून घेतले. आणि ही खिडकी वगैरे ना धुता येत नाही, तिला आहे ना असा गंज लागतो, कारण ती लोखंडाची जाडी आहे त्याला म्हणून. आणि तुम्हाला दिसत असेल बाहेर पूर्णपणे अंधार झालेला आहे, कारण आता इकडे सहा वाजेपर्यंत पूर्ण अंधार होऊन जातो. आणि अजून माझं वरून किचन धुवायचं राहिलेलं होतं, परत रात्रीचा स्वयंपाक राहिला होता, त्यामुळे मला अजून दीड दोन तास तर कुठे गेले नाही, तेवढं म्हणजे वेळ लागेलच मला. तर हे बघा, पूर्ण किचन आता खाली करून घेतलं आहे म्हटल्यावर आता वरून मी पूर्ण घासून घेणार. तर हे बघा, जे फॅनला मी सोल्युशन दिलं होतं ना क्लीन करायला, तर ते हेच आहे. मी फ्रीज क्लिनिंग असो किंवा किचन क्लिनिंग असो तर हेच मी सोल्युशन वापरते. तर पहिले मी बेकिंग सोडा टाकला, त्यानंतर त्यामध्ये थोडं विम जेल टाकलं, जे तुमच्याकडे डिशवॉश असेल ना ते टाकायचं आहे जेल. त्यानंतर विनेगर टाकलं, व्हाईट विनेगर, आणि व्यवस्थित मिक्स करून आता मी सगळ्या भिंतीला हे लावून घेणार आहे. वरती जी पाटी ठेवली आहे ना ती देखील मी याच्यानेच घासून घेणार आहे, कारण जो चिकटपणा असतो ना तो याने खूप म्हणजे लवकर निघतो. आणि किचनच्या या भिंती एवढ्या माझ्या खराब झाल्या नाहीत, कारण मी काय करते ना, जेव्हा म्हणजे गॅस वगैरे जेवण बनवल्यानंतर स्वच्छ करते ना तेव्हा भिंत देखील मी स्वच्छ करून घेते, त्यामुळे ती चिकट होत नाही माझी. तिला एवढी जास्त घासायची गरज पडत नाही, अगदी वरवर घासायची आहे, लगेचच ती क्लीन होऊन जाणार आहे. तर हे बघा, इथं मी पूर्ण भिंतीला ते लावून घेतलं पहिले, नंतर रब करून घेणार. आणि किचनमध्ये ना हे थोडंसं एक फुलांचं पॉट आणि डॉल ठेवलेली आहे, ती पण थोडी चिकट होत असते. गणपती बसले होते तेव्हा धुवून घेतलेलं होतं मी, पण तरी आता एकदा म्हणजे थोडं वरवर हात मारून धुवून घेतलं, कारण Deep cleaning म्हटलं म्हणजे सगळं करायलाच हवं.
त्यानंतर बघा वरती पाटीवर देखील मी ते टाकून घेतलं आणि आता घासून घेणार आहे. तर ही पाटी ना खाली काढता येत नाही, कारण वरून आणि खालून त्यांना त्या सलया लावलेल्या आहेत, त्यामुळे ती फिट्ट बसलेली आहे, मग काढायला ती जमत नाही. त्यापेक्षा मग वरतीच मी असं हे घासून आता ही धुवून घेणार आहे. इथं या पाटीच्या खालीच गॅस असतो ना, त्यामुळे ही खूप जास्त लवकर खराब होते, कारण आपण फोडणी वगैरे देतो ना ते तेल सगळं इथं वरती उडतं आणि डब्यांवरचे झाकण वगैरे पण खूप असे चिकट होतात. पण मी काय करते ना, डब्यांमधले जी वस्तू भरलेली असते ती संपली का पुन्हा घासून घेते, नंतरच त्याच्यात वस्तू भरते. त्यामुळे मग मला एवढं म्हणजे जास्त जड पडत नाही क्लिनिंगचं, कारण आपण जर एकदमच सगळं करायचं म्हटलं ना मग ते जास्त चिकट होतं आणि मग त्याला घासायला पण वेळ लागतो. त्यामुळे आपण असं थोडं थोडं करत राहिलं तर मग ते आपल्याला एकदम करताना जड जात नाही. तर हे बघा पाटी वगैरे घासून घेतली, आता पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि लगेचच मी फॅन चालू करून एक किचन थोडं ड्राय होऊ देणार आणि त्यानंतर स्वयंपाक बनवणार आहे. असा माझा आजचा हा पूर्ण दिवस क्लिनिंगमध्येच गेलेला आहे. तर आता काही मी याच्या पुढचं शूट करणार नाही, आजचा हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करणार आहे. तर कशी वाटली माझी ही सरकारी क्वार्टरची किचन कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.